आमदार गजानन लवटे यांनी केले आपल्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं अपंग बांधवांना इलेक्ट्रॉनिक रिक्षाचे वाटप. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. अंजनगाव दर्यापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार गजानन लवटे यांचा काल अभिष्टचिंतन सोहळा अंजनगाव सुर्जी या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व नौका मित्र मनसेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच अमरावती जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बळवंतरावजी वानखडे हे सुद्धा उपस्थित होते. सोबतच आपण जर बघितलं तर या ठिकाणी यावेळी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं गजानन भाऊ लवटे, आमदार गजानन लवटे यांनी इलेक्ट्रॉनिक रिक्षाचं वाटप अपंग बांधवांना केलं. सोबतच या ठिकाणी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी सविस्तर आढावा घेतला आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दर्यापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार गजानन भाऊ लवटे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा आणि दिव्यांग आणि शेतमजुरांसाठी शासकीय योजनांचा लाभ इथे देण्यात आलेला आहे. यामध्ये जवळपास 4 अपंग, जे 90% 4 अपंगांना सायकल वाटप करण्यात आली आमदारांच्या हस्ते आणि जे उर्वरित जे आहेत ज्यांचे पर्सेंटेज आहे आणि त्यांच्या 4 महिन्यामध्ये सर्वांचे डॉक्युमेंट जमा झाल्यावर त्यांना सुद्धा लाभ मिळण्याचे आशा आपल्यासोबत आमदार साहेबांनी बोलून दाखवली आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन भाऊ लवटे यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. हो, दिव्यांगासाठी आज शेतमजुरासाठी एकीकडे बच्चू भाऊ लढत आहे आणि दुसरीकडे दुसरे आमदार आहे की दिव्यांगाचा एक मुद्दा घेऊन आपण विधानसभेत विषय मांडत आहे. आज अभिष्टचिंतन सोहळ्यात आपण दिव्यांगासाठी सायकल वाटप केलेलं आहे. काय सांगाल, इतका मोठ्या कार्यक्रमाला पूर्ण जनता इथं आलेली आहे आणि सर्व दोन्ही मतदारसंघात
दिव्यांग हे 90-90 80-80 यांच्यावाला हे आहे, म्हणजे पर्सेंटेजमध्ये 80% 90%वर आहेत. हे दिव्यांग, ज्याही दिव्यांगाचा आता आम्ही फॉर्म घेणार आहोत त्यांनाही आम्ही सरकारी लाभ मिळवून देण्याची म्हणजे कोशिश आमची राहील, पाठपुरावा राहणारच आहे. आणि आमचे जे सगळे आमचे पदाधिकारी आहे हे सगळे त्याच्या पूर्तता करण्यासाठी कटिबद्ध आहेत. आणि ज्या लोकांचा नंबर लागलाही नाही तो 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात 4 महिन्यात नंबर लागणारच आहे. कारण मी ते या लोकांना न्याय मिळण्यासाठी मी जे सर्वत्र प्रयत्न आहे ते मी करणारच.
पण आपण या दिव्यांग आणि शेतमजुरांसाठी विविध योजनांचा लाभ आपण आपल्या मार्ग याच्यातून देणार आहे.
हो, या मार्गदर्शन देणार आहे.
यामध्ये कोणत्या कोणत्या योजना आहेत ते सांगू शकाल?
यामध्ये हे रिक्षा आहेत आणि ऑटो रिक्षा आहे, हे रिक्षे एक मला वाटते एकाची साहेब किती आहे किंमत एकाची? 2,70,000 2,80,000 रुपये किंमत आहे. ते यांच्या योजनेमधून आपण जे पूर्तता केली, साहेब लोकांनी जे आपल्याला सपोर्ट केला त्या पूर्ततेतून हे मोफत मिळत आहे. अशीच आम्ही योजना आणखी परत सगळ्यांचे डॉक्युमेंट घेऊन आम्ही ती योजना परत राबवणारच आहोत आणि दिव्यांगांना आम्ही न्याय देण्याची आमचे प्रयत्न राहतील.
2,85,000चा ई रिक्षा एका अपंगाला दिलेला आहे आणि अपंगांची सेवा करण्यासाठी आमदार गजानन भाऊ यांच्या माध्यमातून आज ई रिक्षा त्यांच्या स्वाधीन केलेला आहे. 2,85,000चा ई रिक्षा त्यांच्या स्वाधीन केला. काय सांगा भाऊ, इतकं मोठं महागाचा आणि अपंगांना आपण हे केलं आहे?
हे यांचा अधिकार आहे.
हे बिचारे अपंग आहेत. 90%, 90% यांना चालता येत नाही. या रिक्षाच्या माध्यमातून त्यांना दोन पैशाची रोजीरोटी मिळणार आहे, यांचा घराचा उदरनिर्वाह चालणार आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे, यांच्या घराचा उदरनिर्वाह अगर अपंगाच्या भरोशावर चालत असेल तर त्याचं पुण्य मला लाभणार आहे, आमच्या पुऱ्या टीमला लाभणार आहे. म्हणून हे 2,85,000, 2,80,000ची ही रिक्षा आहे. काही आपल्या बॅटरीवरच्या रिक्षा आहेत, त्या मला वाटतं 70-70, 80-80 हजार रुपयाचे आहे. आता काही लोकांना लाभ भेटला, काही लोकांना लाभ मिळणार आहे, एवढी मी सगळ्यांना तुमच्या समोर गॅरंटी देतो. त्याची पूर्तता आम्ही, आमचे सगळे टीम आहे, हे टीम आम्ही आमची सगळी पूर्तता करू. आज आम्ही यांचं नाव काय? जावेद कुरेशी आणि त्याचं काय नाव आहे? राजेश पटोकार, निमखेड बाजार, बरोबर. या लोकांना त्याचा म्हणजे लाभ झालेला आहे आणि दुसराही लाभ लवकरात लवकर मिळेल अशी मी आमच्या दिव्यांग बांधवांना म्हणजे त्यांच्यापासून त्यांना ग्वाही देतो. हो, हमी देतो.
विधानसभेमध्ये आपण विषय मांडणारा जसे बच्चू मांडतात त्याच दिव्यांगासाठी.
सवालच नाही, का नाही मांडू? अरे हे पण लोक आहेत ना, यांच्यासाठी झटणारे आम्ही आमदार आहो ना. या लोकांनी आम्हाला एवढं मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. हा, या मतदारसंघानं आमच्यावर जो विश्वास केला त्याचा तर सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही झटू आणि आम्हाला झटावंच लागेल.
आपल्यासोबत दिव्यांग सुद्धा जुळलेले आहेत. काय सांगाल, आज तुमच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात आमदार साहेब हस्ते तुम्हाला सायकल रिक्षा दिलेली आहे?
गजानन भाऊ लवटेंनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्यामधून आम्हाला ही सायकल भेटलेली आहे.
कारण दिव्यांगासाठी कुठलेही आमदार काम करत नाही. बच्चू भाऊ नंतर दुसरे आमदार आपल्याला गजानन दिसत आहेत. काय सांगा?
वेळोवेळी
त्यांच्यावर विश्वास आहे. गजानन भाऊ लवटे यांना उदंड आयुष्य लाभो. आमच्या दिव्यांगाचे ते अन्नदाते आहेत. आमच्यासाठी ते रात्रंदिवस झटत आहेत. त्यांनी आम्हाला हे अनुदान दिल्याबद्दल आम्ही त्यांचे फार आभारी आहोत.
आपल्यासोबत ई रिक्षाचे आज अपंग आहेत, त्यांना 2,85,000चा जो ई रिक्षा दिलेला आहे आणि त्यांचा आज लोकार्पण सुद्धा आमदार साहेबांच्या हस्ते झालेला आहे आणि त्यांना सुद्धा दिलेली आहे. क्या बोलेंगे आप इस संदर्भ में?
बहुत बहुत धन्यवाद गजानन भाऊ लवटे का, उन्होंने हमारी सहायता की और हमारे ये रिक्शा प्रदान किया, ई रिक्शा.
हे होते अपंग आणि दिव्यांग यांच्या अनेक योजनातून आज बच्चू कडू आणि बच्चू कडू नंतर दुसरे आमदार म्हणजे गजानन भाऊ लवटे हे दर्यापूर मतदारसंघाचे आमदार आहेत आणि दिव्यांगासाठी आणि शेतमजुरासाठी लढा देण्यासाठी आज विधानसभेचे प्रश्न मांडत राहतात आणि त्यांच्या अनेक योजनेतून त्यांनी आज दिव्यांगासाठी जे सायकल वाटप केलेली आहे आणि ई रिक्षा 2,85,000चा ई रिक्षा हे सुद्धा शासनाच्या योजनेतून त्यांना देण्याचं आश्वासन आणि ज्या लोकांचे कागदपत्र आलेले आहेत, पुढे येणार आहे, त्यांना सुद्धा या योजनेतून आपण बसून त्यांना लाभ देण्याचा याच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या सारा समाजाला बोलून दाखवले आहे. आणि आज अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात प्रभामंगलमध्ये इथे पार पडलेला आहे आणि अचलपूर आणि दर्यापूर मतदारसंघातले अनेक शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने अभिषेक सोहळ्याला आलेला आहे आणि मोठ्या उत्साहात अभिषेक सोहळा पार पडलेला आहे. सहारा न्यूजसाठी निलेश भालेरावसह रुपेश फळकुंडे, अमरावती.